नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा अर्जुन आणि छोटा सोन्या आज वडूज मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तर वडूज मैदानामध्ये कोणत्या गटात आपल्याला पलताना दिसणार आहे हेच आपण आता व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज वार रविवार, दिनांक 15 डिसेंबर रोजी भव्य असं एक दुसा एक बैलचं मैदान होत आहे. श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त हे भव्य बैलगाडा शर्यतीचं मैदान आज होत आहे. मैदानाचं ठिकाण असणार आहे मौजे वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. आणि येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला 71, तृतीय 41, चतुर्थ 31 अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. तर मित्रांनो, आजच्या मौजे वडूज मैदानासाठी आपला अर्जुन आणि छोटा सोन्या सज्ज झालेला आहे. तर मित्रांनो, अर्जुन आपला दुसरा आहे आणि सोन्या ओपनचा आहे, त्यामुळे या जोडी जमलेली आहे. ही जोडीला नक्कीच गॅस लागणार आहे. तर मित्रांनो, गट जाणून घेऊया. तर गट क्रमांक असणार आहे 28मध्ये तास क्रमांक 6वर अर्जुन सोन्या गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 6वर आपल्याला पलताना दिसणार आहे. तोपर्यंत आपण वाट पाहूया गट क्रमांक 28ची. आणि आजच्या वडूज मैदानासाठी सोन्याला आणि अर्जुनला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.